साहेब म्हणले आणि निघून गेले ते आडसकर साहेब सन्माननीय माझ्या जीवलग सहकारी विजय सिंहजी पंडित मोहनरावजी जगताप अशोका बाडक माझे जीवलक सहकारी सन्माननीय डॉक्टर योगेशजी क्षीरसागर विलासजी काळुंके इथं उपस्थित पी टी सर अनिलरावजी तुरुपमारे माधवरावजी निर्मळ बबनरावजी गवतेसाहेब अविनाशजी नाईकवाडे इथं उपस्थित प्रत्येकाचं नाव घेऊ शकतो पण मला आज परवानगी द्या मला सगळ्यांचे नाव घेऊ द्या आणि तेवढ्यावरच भाषण संपू द्या कारण असा इथे एकही माणूस नाही की ज्या माणसाला मी नावानं ओळखीत नाही बरे राम प्रकाशराव बरोबर आहे का बाबूजी आहेत सुनील दादा सुद्धा आहेत कोण नाही सगळ्या लोक पण सर्वांची माफी मागून मुरली बाप्पा लय दिवसांनी भेट झाली निरुभव आहे सगळेच व्यासपीठावर उपस्थित सर्व महायुतीच्या घटक पक्षातले सन्माननीय ने नेते आणि आज या मेळाव्याला इथं उपस्थित असलेल्या महायुतीच्या माय मावल्या महायुतीतील घटक पक्षातील सर्व वडीलधारी मंडळी आणि मोठ्या संख्येनं महायुतीला आणि आपल्या खासदाराला तिसऱ्यांदा विजयी करण्यासाठी मोठ्या उत्साहानं आलेल्या माझ्या तरुण भावानो बहिणीनो आणि इथं उपस्थित माझ्या पत्रकार मित्रांनो एवढा वेळ महायुतीचा कार्यक्रम आहे त्या स्वाभाविक आहे सहजासहजी एवढ्या वेळ कोण बसत नसत म्हणजे काही जण तर मी तरी एकदा गेलो पण तुमच्या पैकीनी याचा अर्थ आहे या। की हे चित्र पाहायला आणि हे चित्र असच आपल्या स्मरणात आणि डोळ्यात कायम राहण्यासाठी तुम्ही एकदा सुद्धा उठला नाही त्याबद्दल आपले पहिल्यांदा मनापासून आभार मानतो अनेक प्रश्नाची उत्तर या ठिकाणी देण्यात आली अनेक प्रश्नही विचारले गेले पण या सगळ्याच्या प्रश्नावरती जर एकच कुठलं उत्तर असेल आज तुमच्याकडे मी पाहताना जो आनंद तुम्हाला मिळतोय आणि तिथून आमच्याकडे पाहताना हे जे आनंद मिळतोय हे आनंद येणाऱ्या तीन महिन्यानंतरच्या देशातल्या अभूतपूर्व विजयासाठी आपण या ठिकाणी आलो आहे मोदी साहेबांना देशाच तिसऱ्यांदा नेतृत्व करण्यासाठी आपण इथे जमलो आहेत आणि या इतिहास होत असताना माझ्या दृष्टीनं मी हे सगळं माझ्या खांद्यावर का घेतलंय समन्वयक तर भैया साहेब आहेत पण जू माझ्याच खांद्यावर आहे हो का घेतलाय येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होणार आहे कुणाला विचारायची गरज नाही आहे या देशात पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री प्रमोद मोदी साहेबच होतील तिसऱ्यांदा होतील आणि तिसऱ्यांदा या जिल्ह्याच्या खासदार सुद्धा महायुतीच्या ताईच होतील हे ओझ मी माझ्या खंडावर याच्यासाठी घेतलंय की बीड जिल्ह्याचा इतिहासामध्ये याच्या अगोदर अनेक आघाड्यांनी आपण निवडणुका जिंकल्या पण ही निवडणूक अशी दाखवायची आहे की दिल्लीनं सुद्धा या बीडच्या ऐतिहासिक विजयाची नोंद घेतली पाहिजे एवढा ऐतिहासिक विजया कुठलीही निवडणूक साधी सोपी संपायची नसते आणि ज्या वेळेस चित्र अस विश्व आपण पाहतो बघतो एकत्र येऊन एक लढाईसाठी आपण आता पुढे जातोय त्यावेळेस अशा चित्राला अनेक जणांना नजर लावायची असते प्रभू वैद्यनाथाच्या चरणी मी एवढीच प्रार्थना करतो जे एका भाषणात बोललो आजही परत बोलतो की माझीच नजर ना लागो माझ्या या वैभवाला आज उमेदवार कुणी नाही आपल्या समोर लढायला कोण दिसत नाही आपण सगळे एकत्र आलोय निवडणूक जिंकलं असं समजू नका याचा अर्थ आता सोपं असं समजू नका खऱ्या अर्थानं आपण अशी एकत्र आल्यावर या जिल्ह्यात काय होऊ शकतो निकाल किती अभूतपूर्व दाखवू शकतो आणि तो निकाल या देशामध्ये सर्वाधिक मताने कोण खासदार निवडून आला तर या बीड जिल्ह्याचा म्हणून ब्रेकिंग न्यूज आणि हे जर आपण केलं तर आपल्याला काय मिळेल माहिती आहे एवढा ऐतिहासिक विजय दिल्यानंतर तिसऱ्या टर्म मध्ये लोकसभेत एवढ्या ऐतिहासिक विजय मिळाल्यानंतर दादाजी तुमचं स्वप्न आहे स्वर्गीय मुंडे साहेबांचं सा जे स्वप्न होत जे आपल्या जिल्ह्यातल्या अनेक मान्यवरांचं तुम्ही स्वप्न या ठिकाणी व्यक्त करून दाखवलं काही जण स्टेजवरचे असं म्हणू लागले बघितलं असल हे महत्वाचं नाही मिळाव काय तर स्वर्गीय मुंडे साहेबांचं सा अनेक या जिल्ह्यातल्या महानुभावांचं एक स्वप्न होतं की हा जिल्हा कायम दुष्काळातून बाहेर निघाला पाहिजे हा जिल्हा कायम जो मधुरांचा म्हणून ओळखला जातोय या जिल्ह्याची ओळख आम्हाला पुसून टाकायची आहे आज ज्या दुष्काळाच्या येणाऱ्या झळा आपल्याला आजपासून बसतायत भलही वरून पाडला नाही तरी समुद्रातून आणावं लागलं तर या जिल्ह्यात आणावं लागल हे गोदावरीच तुटीच खोर आहे एकशे बासष्ट टीएमसी तुटीच मिळवायचं असेल एक लाख दहा हजार कोटीचा योजना आहे ही योजना राज्य सरकारने तयार केली आहे आपल्याला माहिती आहे त्याच्यासाठी हा विजय ही येणारी निवडणूक आपल्याला महत्वाची आहे मिळेल प्रतिष्ठा मिळेल मंत्रिपदही मिळेल याच्या अगोदरही मिळत गेलंय आहे पुढेही राहील तर माझ्या बीड जिल्ह्याचा मागासले पण कधी जाईल कुणाच्या हातून जाईल आता ती वेळ आली आहे आपल्या सगळ्याच्या परिश्रमातून आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत अभूतपूर्व यश प्राप्त करून आपण ह्या बीड जिल्ह्याचा चेहरा मोरा बदलू शकतो एवढी ताकद आज आपल्यात आहे खरी गोष्ट आहे त्याची तीन गोष्टी आहेत तुला आहे ना मी परत तुझ्या घरी येऊन भाषण करतो पण जरा वेळ दम काढा हेच रिपीट करतो दम काढ कर। आवाज येत नाही मला माहिती आहे आपण अनेक सभागृह बघितले पण महायुतीला खऱ्या अर्थानं आशीर्वादाची गरज होती म्हणून आशीर्वाद निवडला म्हणून आशीर्वाद कार्यालय नाव घेतलंय आपल्या सगळ्याला आशीर्वादाची गरज आहे ते आशीर्वाद आहे बाकीच्यांचा तर मिळतोच आहे पण हे महत्त्वाचं आहे ठीक आहे आवाज कमी युट्यूबवर ऐक नाही आला नाही आला लोड घेऊ नकु ना, ना <laughs> <लोड़ी गुनु> कुणाच ठाऊ <laughs> का माझाच आवाज बसायचा होता खरं सांगतो आज चौदा तारीख आहे या चौदा तारखेचं एक आगळं वेगळं रसायन आहे ग्रहाच आहे ते सायन्सने सुद्धा मान्य केलंय म्हणून मी रसायन म्हणलंय आज सूर्य होऊन उत्तरायन बरोबर ना बरोबर ना नवले साहेबांना विचारतो त्यांनाच मला त्यांनी मी अगोदर विचारलं त्यांच्यावर मी कन्फर्म करून घेतलं आम्ही सभागृहात काही दिवस होतो ना त्यांचं ऐकायला मीच होतो माझं ऐकायला तेच असायचे होतं कोण आम्हीच एक नायणकडे आज सूर्य उत्तरायणकडे जातोय बरोबर आहे ना तसं मी एवढं चुकणार नाही काय गण तुम्ही एकटेच लावणार आहेत का आम्ही नाही ते शंकरला म्हणतो पण आपल्या समोर आज उमेदवार नाही असं समजू नका आपल्या समोर येणाऱ्या निवडणुकीच्या काळात आव्हान नाहीत असं समजू नका आपल्या समोर उमेदवारही असेल आपल्या समोर येणारी आव्हानही असतील पण सगळ्यात महत्वाचं आहे की आपण जर ठरवलं काही राहिलंच नाही खाली कुठं काही दिसतच नाही पण हे दिसून नाही तर हे प्रत्येक बूथवर मतातून दिसायला पाहिजे कळायला पाहिजे तरच आपल्या जिल्ह्याची नोंद देशात होईल तरच आपल्या जिल्ह्याच्या काय अपेक्षा आहेत आजपर्यंत बऱ्यापैकी पूर्ण केल्यात केल्यात माझ्या बहिणीने केल्यात अनेक मान्यवर नेत्यांनी केल्यात जे आज लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी केल्या पण याच्यापेक्षा पुढे जायचं असेल सांगितलं की सर्वात मोठ काय आहे जीडीपी मध्ये आपला जिल्हा आहे आणि काय ग्रोथ आहे हो शेतीची आहे सोयाबीनचं उदाहरण दिलं ऊसाची काळजी लागली लीड बँक सांगितली लीड बँक ज्यावेळेस त्यांच्याकडून ऐकलं मला असं वाटलं की अनेकदा तुम्हाला बँकेत चक्रा कारखान्यासाठी मारावं लागलेला आहे म्हणून लीड बँक कनेक्टेड हो आता अशीच परिस्थिती आहे लीड बँक आपण कन्सोरशिप मध्ये पण कन्सोरश मध्ये जरी असलं तर शेवटी पक्ष विचार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आज भारतीय जनता पार्टीच्या सोबत आहे शिवसेने सोबत आहे याच एक मुख्य कारण आहे या देशाचा विकास आणि या देशाला ज्या नरेंद्रभाई मोदींनी प्रतिष्ठा मिळवून दिली यापूर्वीही देशाचा था विकास झाला असेल पण यापूर्वी जी देशाला प्रतिष्ठा होती आपल्या ती आत्ता जी आहे ती एवढी नव्हती एक उदाहरण सांगतो एक एका देशाची किंमत काय परदेशामधला एखादा मंत्री आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या विरोधात बोलतो तर तिथला प्रधानमंत्री त्या मंत्रिमंडळातून त्या मंत्र्याला काढून टाकतो ही आपल्या देशाची ताकद आज निर्माण झाली आहे हे पूर्वी नव्हतं पूर्वी असं व्हायचं ही ताकद आहे ही प्रतिष्ठा आहे म्हणून पण याच्यात मी काय पाहतोय या सगळ्यात एकत्र येण्याला मी काय पाहतोय तर मला माझ्या जिल्ह्याचा विकास पाहिजे माझ्या जिल्ह्याच्या विकासाची भूक ती मी राजकीय प्रतिष्ठा दाखवल्याशिवाय दिल्ली पासून मुंबई पर्यंत इथं माझ्या पोटाला भाकर विकासाची येणार नाही आणि ती राजकीय प्रतिष्ठा मला दिल्लीला दाखवायची आहे मुंबईला दाखवायची आहे त्याच्याशिवाय इथं काय मिळणार नाही आणि ती दाखवण्यासाठी आपण एकत्र येतो तर बाकी चाललंच आहे धोंडेसाहेब म्हणले म्हणजे आता एवढं सगळं मोठं झालंय परिवार आपला महायुतीचा डीपीडीसी लहान झाली म्हणले खरी गोष्ट हो आहे एवढं सगळं सांभाळायचं एवढ्या सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करायच्या पुन्हा अधून मधून राहून भाऊचा फोन असतोच दिवसाच करतेत रात्री नाही पण कामासाठीच बाकी नाही प्रेम आहे तुट थोडं इतर असं असं कोण आहे की इथं एकमेकात आपलं कधी नातं नव्हतं असं सांगा बरं आज जे इथं पाहतोय मी तुमच्याकडे पाहतो आपल्यात काहीतरी वेगळेपणा वाटायला लागला मला आज जेवढं घरचं वाटायला लागलं म्हणून सगळा बार माझ्या खांद्यावर घेतला माझ्या बहिणीचा बाकी मला काय माहित नाही पुढे काय कसं हो ही महायुती आहे अभेद आहे अखंड या महायुतीमध्ये आपल्या मान्यवर नेत्याचा फोटो असावा नसावा इतक्या शुल्लक करण्यासाठी ही महायुती नाही आहे अरे ज्या आजही व्यक्ती आपल्या मनात आहे आपल्या क्षणाक्षणात आहे आपल्या प्रत्येक रणात आहेत रण म्हणजे लढाई लढाईचा ते स्वर्गीय मुंडे साहेब त्यांचा फोटो असला नसला योगेश भैयाचा फोटो असला माझा नसता तरी चालला असतो फरक नाही प्रतिष्ठा ती नाही आहे प्रतिष्ठा ही आहे फोटो असेल नसेल स्वर्गीय मुंडे साहेबांचं सा स्मरण येणाऱ्या पन्नास शंभर वर्षा सुद्धा त्यांनी केलेलं काम पुढे टिकत राहील ही जबाबदारी आहे ते काम उभं करणं खऱ्या अर्थानं गरजेचं हे आम्ही आहे अनेक मान्यवरांचं म्हणून माझी जास्त वेळ बोलण्याची आज अपेक्षा नाही फक्त इथं आलात इथून जाताना एक निश्चय करा भलेही गावात आपण ग्रामपंचायती एकमेकांच्या विरोधात चढलो असतो सेवा सोसायटीची निवडणूक विरोधात पण येणाऱ्या निवडणुका गावाच्या नाहीत त्या ग्रामपंचायतीच्या नाहीत जिल्हा परिषद नगरपालिका आता एवढ्यात तर नाहीतच म्हणून काळजी करू नका का ना पुन्हा आपलं बघू पुढचं कस काय त्याला तुम्ही बी निभाराय सगळेच पण ही निवडणूक इथून जाताना गावातल्या त्या निवडणुकीच्या कडूपणामुळे काळात मोठं आव्हान आपल्या समोर काय असेल तेच आव्हान आहे ना आज गावात तुम्ही म्हणता तालुक्याला येऊन माझं म्हणणं गावात जाऊन हे सांगा चार माणसं चार पॅनल चार वेगळ्या विचाराचे एकमेकाच्या विरोधात जे लढले होते ग्रामपंचायतीला त्यांनी एकत्र येऊन बसा आणि त्यांनी एकत्रित हातात हात घालून सांगा की हो या देशाच्या साठी आणि माझ्या जिल्ह्याच्या स्वाभिमानासाठी आम्ही एकत्र एक येतोय येणारी येणारी निवडणूक एक एकत्र लढून दाखवाय हे दा। घेऊन जा नाही तर इथून गेलात गावातला पॅनल वाला तुमचा गावात प्रत्येकाचा निवडून आलेले पुढे बसलेत पडलेले मागे बसलेत बघायला लागलो मी म्हणून मन लावून बघत होतो सगळं काय ते या गोष्टी आहेत ह्या बदलाव लागतील पुन्हा लहान निवडणूक आहे बघू ना पण आता ते आणून जमणार नाही आता माझ्या गावातून अशा महायुतीच्या प्रसंगात कुणाला मतदान जास्त जात आहे याच्यावरून माझी प्रतिष्ठा ठरणार आहे ही जर प्रतिष्ठा तुम्ही तुमच्या स्वतःची बघायला लागलात तर मग ते आपल्या जिल्ह्याचा आपल्या नेत्याचा आपल्या महायुतीचा आणि ज्याचा तुम्ही नेतृत्व मान्य करता त्या प्रत्येकाचा तुम्ही अपमान करता एवढं लक्षात ठेवा म्हणून हा जोडून घरीची विनंती आहे अनिल दादानी सांगितलं म्हणले शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या राज्यात ते मुख्यमंत्री म्हणून देवेंदाऊ उपमुख्यमंत्री म्हणून दादा उपमुख्यमंत्री म्हणून मी मंत्रिमंडळात आहे पण तुम्ही सांगितलं की या राज्यात या तिघांच्या नेतृत्वाला खाली पंचेचाळीस खासदार निवडून आणायचे दादा फोर्टी बाय बी आउट नाही होणे का फोर्टी एट तर जाणे का आहे एक पण परिस्थिती बघा खाली काय आहे का हे खरं आहे की निवडणुका दुष्काळाच्या समोर जावं लागणार आहेत हेही खरं आहे की दुष्काळासाठी दुष्काळाच्या झळा भले निसर्ग निसर्गामुळे दुष्काळ या ठिकाणी निर्माण झालाय पण दुष्काळाच्या झळा त्या निसर्गा म्हणून निर्माण झाल्या असल्या तरी त्या सामान्य माणसापर्यंत आपल्याला पोहोचू द्यायच्या नाहीत त्याच्या अगोदर आपल्याला आपण स्वतः पोचवायचं आहे पाण्याचा विषय विषय असेल असेल हाताच्या कामाचा विषय असेल कि रोजगाराचा विषय असेल आणि मी आज शब्द देतो एक कार्यकर्ता म्हणून माझ्या पक्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आज महायुतीच्या या मंत्रिमंडळात एक मंत्री म्हणून आणि या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून दुष्काळ जरी असला तर दुष्काळाच्या झळा या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेला पोहोचू देणार नाही एवढ्या कार्यक्षमतेनं आणि संवेदनशीलतेनं आम्ही काम करतो हा शब्द आज मी देतो हा शब्द देतो देत। आज चारशे कोटीच डीप्यूडीसी आहे दादा होते त्या दिवशी बैठक गेला तुम्ही होतात बाळाकाका होते आजी दादांसोबत नियोजनची बैठक झाली आपली बीड जिल्ह्याची प्रत्येक जिल्ह्याची राज्याच्या वित्त आणि नियोजन मात्र घ्यावी लागते बीड जिल्ह्याची घेतली म्हणजे आमचं एवढ्यावर आता भागत नाही एवढं सगळं झाल्यावर आता चारशे दहा कोटीत कसं भागल मी आज शब्द देतो अरे ऐतिहासिक विजय करा ज्या वेळेस या राज्याच जून मध्ये बजेट मांडलं जाईल त्यावेळेस आजचा चारशे कोटीचं नियोजन सहाशे कोटीवर निघून दाखवेल हे करू शकतो हे करू शकतो याच्यात आपला विकास होणार आहे म्हणून आज सर्वजण एकत्र येत असताना ताईने सांगितलं काही चर्चाच नाही नावाची आता असली तर आपल्यापर्यंत काही एक जणांनी माणसं किती विचित्र असतात बघा माझी बहीण बघत होती ज्यावेळेस एक पेपर आणून दिला वर्तमानपत्र होत किती निघालेत कुठं कुठं निघत ना बुड ना शेंडा पत्ताच लागत नाही त्याने आणून दाखवलं मी अर्धीच ओळ बघितली तिने तर पूर्णही बघितलं नसेल आणि त्याला सांगितलं फक्त बहीण बाजूला बसलेली आहे म्हणून तुला अतिशय चांगल्या शब्दात जातोय आहे घेऊन जा हे असलं तर के बादवी खरं आहे म्हणून एकमेकात बाकी गोष्टी नाही आपल्या एकमेकामध्ये अगोदरच प्रेम शिवाळा एवढा आहे त्या अगोदरच आहे आज नव्याने फक्त एकत्र बसलो आहे हा बसताना थोडासा घडी बसताना घडी मिस्त्री मारून थोडस होत ते झालं बरं झालं पण इथून पुढे करू नका गावापासून आपण एक आहोत गावापासून वारणापासून वारी वस्ती तांडापासून ही महायुती अभेद आहे अखंड आहे हे आपल्याला येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीतून दाखवून द्यायचं आहे ऐतिहासिक विजय करून तेच संकल्प आज तुम्ही सर्वजण आपल्या हाती घ्या उद्याच्या मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि राजेश्वर बाबा आपण तिळगुळ आणलेलं जे बाहेर आहेच ठेवलंय तोंड गोड करून जा आणि कृपा करून विधानसभेची निवडणूक होईपर्यंत गोडगोड बोला नाही तर खासदार की झाली संपलं खूप खूप धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र